नमस्कार. स्त्री ही रडणारी मूर्ती नाही किंवा ती शरण जाणारी शक्ती नाही. तीच भवानी आणि तीच तुळस आणि वेळ आली तर रणरागिणीचं वाघिणीसारखं रूप धारण करणारी दुर्गा आहे. आणि हा विषय केवळ भाषणाचा विषय नसून तो वेदनेचा, संघर्षाचा, अभिमानाचा आणि तो इतिहास आहे. आणि हाच विषय मांडण्यासाठी या व्यासपीठावरती उभी आहे. ज्ञाते, वक्ते आणि रसिक श्रोते हो, नमस्कार. मी कुमारी तनिष्का कविता प्रवीण हत्तळगे, लक्ष्मीनारायण मालू हायस्कूल जयसिंगपूरची विद्यार्थिनी. अर्थातच आपल्यासमोर विषय मांडते, जागर स्त्री शक्तीचा, सन्मान स्त्रीमुक्तीचा. आज आपण 21व्या शतकात जगत आहोत. मोबाईल 5Gचा, तंत्रज्ञान AIचा, पण स्त्रियाबद्दल विचार अजूनही अनेकांच्या मनात 18व्या शतकात अडकलेले. आजही जन्मताना मुलगी नको, लग्नाच्या वेळी कपडे, सवयी, चालणं, बोलणं यावर नियंत्रण. शाळेत असताना इतकं शिकून काय करणार, लग्नानंतर ना तुझं घर ते नवऱ्याचंच घर म्हणून जगणं. एक प्रश्न विचारते, हीच का संस्कृती आणि हीच का परंपरा? स्त्री म्हणजे कोण? कधी जनाबाई बनून विठ्ठलाला सुद्धा धडा शिकवते, कधी सावित्रीबाई बनून अज्ञानाच्या रात्री शिक्षणाची मशाल पेटवते, कधी झाशीची राणी बनून साम्राज्याशी युद्ध करते, कधी आई आई म्हणून जगाला घडवते, तर कधी मुलगी म्हणून आपली ओळख शोधते. आज प्रश्न आहे, इतक्या सामर्थ्यवान शक्तिशालीला परवानगीची गरज का? सन्मानाऐवजी उपदेश का? आणि अधिकाराऐवजी बंधन का? श्रोतेहो, आज वास्तवता बघितली तर लक्षात येईल, पेपरवर रिझर्वेशन आहे पण विचारांमध्ये रिझर्वेशन आहे का? कायद्यात समान हक्क आहे पण संस्कारामध्ये समानता आहे का? आज सोशल मीडियावरती वुमेन्स डे विशेष करत असतो, पण घरात तिच्याशी वागणं अजूनही नियमांच्या चौकटीमध्ये आहे. विचार बदलल्याशिवाय समाज बदलू शकत नाही आणि समाज बदलल्याशिवाय स्त्रीमुक्ती होत नाही. स्त्रीमुक्ती म्हणजे तरी काय? घर सोडून बाहेर जाणं नव्हे किंवा पुरुषाविरुद्ध लढा नाही किंवा अवमान नाही, तर स्त्रीमुक्ती म्हणजे स्त्रीला स्वतःला निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य, स्त्रीला आवाज, स्त्रीला संधी आणि सर्वात महत्वाचं स्त्रीला सन्मान. बदल हवाय, पण कुठे? पाठ्यपुस्तकात नाही, विचारात, मंदिरात नाही, मनात, कायद्यात नाही, संस्कारात. जेव्हा वडील म्हणतील माझी मुलगी जग जिंकण्यासाठी जन्माला आली आहे, तेव्हा स्त्रीमुक्ती. जेव्हा नवरा म्हणेल तुझे स्वप्न माझ्या इतकेच महत्वाचे आहे, तेव्हा स्त्रीमुक्ती. आणि जेव्हा सासू म्हणेल तू आमच्या घरात फक्त सून म्हणून नाहीस तर तू आमच्या घरचा सन्मान आहेस, तेव्हा स्त्रीमुक्ती. श्रोते, जेव्हा सावित्रीबाई फुले शाळेत जात होत्या तेव्हा लोक दगड शेण फेकायचे, पण त्या म्हणाल्या नाही माझा अपमान झाला. त्या म्हणाल्या माझ्या शिक्षणामुळे कोणाला भीती वाटत आहे. आज त्या शिक्षणामुळे लाखो मुली स्वतःच्या पायावर उभ्या आहेत.
एका यशस्वी अधिकाऱ्याला विचारलं, तुमच्या यशामागचं रहस्य काय? तर तो म्हणाला, माझ्या यशामागचं रहस्य म्हणजे माझी आई. जिचं नाव कधी प्रमाणपत्रावरही नव्हतं, ती त्याच्या प्रत्येक यशामागे तिचा त्याग होता. जिजाऊंनी तलवार उचलली नाही, पण शिवरायांच्या हातात तलवार देण्याची ताकद निर्माण केली. अर्थात एक स्त्री केवळ मूल घडवत नाही, तर ती इतिहास घडवते. कोणतीही स्त्री मागे नसती तर कोणताही पुरुष हा पुढे नसता. आज आपण म्हणतो स्त्रीला समान अधिकार हवे, पण समान विश्वास देतो का? आज आपण मुलीला शिक्षण द्यायला तयार आहोत, पण तिच्या निर्णयावर विश्वास ठेवायला तयार आहोत का? आज मुलगी डॉक्टर, इंजिनियर, वकील, अधिकारी होऊ शकते, पण ती स्वतःचा जोडीदार निवडला तर समाजाला धक्का बसतो. ही प्रगती आहे की दुटप्पीपणा? परवानगीची साखळी. आजही स्त्रीचं आयुष्य परवानगीवर चालतं. शिकायला परवानगी, नोकरी करायला परवानगी, बाहेर जायला परवानगी, अगदी स्वप्न बघायलाही परवानगी. माझा सवाल हा आहे, पुरुषाला जन्मतः स्वातंत्र्य तर स्त्रीला आयुष्यभर परवानगी का? स्त्री गप्प राहते म्हणून शांतता नाही. आपण म्हणतो, बघा ना, आमच्या घरी स्त्री कधीच बोलत नाही. पण जरा विचार करा, स्त्री गप्प राहते कारण ती समाधानी आहे. ती गप्प राहते कारण तिला अनेक वेळा बोलू दिलं जात नाही. स्त्रीचं मौन हे संमती नसते, तर अनेक वेळा दडपण्याचं लक्षण असतं. सन्मान मागावा लागत नाही, तो दिला जातो. स्त्रीला आरक्षण दिलं, स्त्रीला कायदे दिले, स्त्रीला योजना दिल्या, पण अजूनही तिला सन्मान मागावा लागतो. सन्मान भीक नाही, तो हक्क आहे. आणि म्हणूनच परिवर्तन घरापासून सुरू होतं. जर खऱ्या अर्थाने जागर स्त्री शक्तीचा करायचा असेल तर मुलाला शिकवा, मुलगी तुझ्यापेक्षा काही कमी नाही. नवऱ्याला शिकवा, तुझी बायको तुझी जबाबदारी नाही तर ती भागीदार आहे. आणि समाजाला शिकवा, स्त्री म्हणजे सन्मान. हा बदल झाला तरच खऱ्या अर्थाने स्त्री मुक्ती घोषणेत नाही तर वास्तवात येईल.